तर पहा, लक्ष द्या, आपली भारतीय राज्यघटना तुम्हाला अवगत करायची असेल, तुम्हाला समजून घ्यायची असेल तर मग भारतीय राज्यघटनेचा जो सरनामा आहे त्या सरनाम्यामधील तत्वज्ञान जे आहे की सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य, तसंच न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता, हे जे तत्वज्ञान दिलेलं आहे सरनाम्यात ते तत्वज्ञान तुम्हाला समजून घ्यावं लागेल.
म्हणजे
म्हणजेच तुम्हाला राज्यघटनेचं काय म्हणणं आहे, राज्यघटनेच्या जे काही तुम्हाला डीपमध्ये लाईन अशा वाटतात अवघड, त्या समजून घेण्यासाठी, त्याचा अर्थ लावण्यासाठी, वेगवेगळ्या तरतुदीचा अर्थ लावण्यासाठी तुम्हाला जे सरनामा जो आहे तो मार्गदर्शक ठरत असतो. आणि या सरनाम्याचं मग सरनामा जो आहे त्याचं तत्वज्ञान तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे की नाही मला बोला.
हो.
आणि हा जो सिक्वेन्स दिलेला आहे तो सिक्वेन्सवर प्रश्न तुम्हाला वारंवार विचारला जातो. असाच सिक्वेन्स तुम्हाला प्रास्ताविकेत जो दिला तोच तोंडपाठ बाय हार्ट असायला पाहिजे. जसं की तुम्हाला मी आताच बोललो <clears throat> सार्वभौम, काय बोललो मी?
सार्वभौम,
सार्वभौम, त्यानंतर समाजवादी, समाजवादी, त्यानंतर धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, त्यानंतर लोकशाही गणराज्य, लोकशाही गणराज्य म्हणा किंवा यालाच प्रजासत्ताकही बोलतील.
धर्म, लोकशाही,
काय बोललो मी?
प्रजासत्ताक,
यालाच ऑरमध्ये काय म्हणतील? प्रजासत्ताक. काय म्हणतील?
प्रजासत्ताक
प्रजासत्ताक. प्रजासत्ताक म्हणजेच इथं प्रजाची सत्ता आहे, गण म्हणजे जनतेचं राज्य आहे. कळालं का? हे एकच शब्द आहेत दोन्ही पण, हे वेगवेगळे नाहीत.
नाही तर
म्हणजेच यांचा सिक्वेन्स 1 नंबरला आहे सार्वभौम, 2 नंबरला समाजवादी, 3 नंबरला धर्मनिरपेक्ष, 4 नंबरला लोकशाही, 5 नंबरला गणराज्य. हाच सिक्वेन्स असला पाहिजे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला न्याय, स्वातंत्र्य, त्यानंतर समता आणि बंधुता, हा पण सिक्वेन्स कसा असायला पाहिजे तर 1, 2, 3 आणि 4 याच सिक्वेन्सनं पाहिजे. लक्षात आलं का? आता याच्यातला एक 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 शब्द जो आहे तो आपण चांगल्या प्रकारे समजून तर घेऊच, पण त्याच्या अगोदर मागच्या लेक्चरमध्ये आपण सरनाम्याबद्दल काय काय पाहिलं ते मी जरासं तुम्हाला विचारतो, त्याचं सांगायचा.
घेऊच. हो.
तर भारतीय राज्यघटना जी आहे त्याच्या सुरुवातीला सरनामा जो दिला, या सरनाम्याची सुरुवात कोण्या शब्दानं होते मला बोला?
आम्ही भारताचे लोक, भारताचे लोक, लोक, लोक,
आम्ही आम्ही भारताचे भारताचे लोक, म्हणजेच भारताचे लोकच महत्त्वाचे आहेत इथं. आणि सत्ता जी निर्माण होते भारतामध्ये ती कोणाकडून निर्माण होते?
लोकांकडून
लोकांकडूनच. हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न माझा असा आहे तुम्हाला की भारताची राज्यघटना जी आहे तिच्या सुरुवातीला दिलेला सरनामा आहे या सरनाम्याला भारतीय राज्यघटनेचं आयडेंटिटी कार्ड म्हणजे ओळखपत्र कोणी बोललं मला बोला?
नाना पालखीवाला.
नाना पालखीवाला.
पालखीवाला.
हा एक महत्वाचा की हा आता सरनामा जो आहे ना, हा सरनामा कशावरून मांडण्यात आला, कशावरून घेण्यात आला? तर 13 डिसेंबर, लक्षात ठेवायचा, 13 डिसेंबर 1946ला, डिसेंबर 1946ला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जो उद्देशपत्रिकेचा ठराव मांडला, म्हणजेच रिझॉल्युशन मांडला, त्या उद्देशपत्रिकेच्या ठरावावरूनच आपली हे सरनामा घेण्यात आलेला आहे.
46.
मग याला संविधान सभेनं मान्यता कधी दिली? तर ती दिली 22 जानेवारी 1947ला. कधी दिली?
22.
22 जानेवारी 1947ला. आणि 13 डिसेंबर 1946ला मांडला होता पंडित जवाहरलाल नेहरूंनी.
नेहरू.
हे बेसिक बेसिक शब्द प्रश्न तर आहेतच, पण महत्त्वाचा प्रश्न एक अजून आहे की या सरनामा जो आहे भारतीय राज्यघटनेचा, याच्यामध्ये दुरुस्ती करता येते का?
हो.
तर करता येते. मग ती कधी करण्यात आली आणि पहिली घटना दुरुस्ती जी आहे ती कधीची आहे आणि त्यानुसार कोणते शब्द ॲड करण्यात आले, पटकन बोला.
ती आहे 1976ची.
बरोबर आहे, 1976ला पहिली घटना दुरुस्ती कोणती आहे?
76.
पहिली म्हणजे प्रास्ताविकेमधली बरं का, काय बोलतो मी, प्रास्ताविका किंवा सरनाम्यामधली पहिली दुरुस्ती 1976 42वी घटना दुरुस्तीनुसार.
सरनाम्यातली.
आणि याच्यानुसार शब्द टाकण्यात आले कोणते, तर ते सांगायचं मला पटापट
समाजवादी नाही, हो, समाजवादी.
पटापट यायला पाहिजे, ते झालेलं आहे.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, एकात्मता.
हां, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता, अगदी बरोबर आहे.
एकात्मता.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एक आहे एकात्मता, धर्मनिरपेक्षता आणि एक आहे एकात्मता. कळालं का?
हो.
त्याच्यानंतर महत्त्वाचं तुम्हाला आता आपण जे क्लिअर करणार आहोत ते म्हणजेच आजचा भाग सरनाम्याचं तत्वज्ञान जे आहे, संज्ञा जे आहे त्याच्यामधला आजचा पहिला शब्द, तो पहिली संज्ञा आणि पहिलं तत्वज्ञान म्हणजेच सार्वभौमत्व. हे सार्वभौम राष्ट्र आहे म्हणजे नेमकं काय आहे, तर बघा लक्ष द्या.
काय?
हा आपला काय बघा लक्ष द्या इथं, हा आपला प्यारा भारत दिसतो आणि भारतावर इकडं वर रशिया आहे, अमेरिका आहे किंवा चायना आहे इकडं, तर या चीनचं किंवा रशियाचं किंवा अमेरिकेचं भारतावर इथं बाह्य हस्तक्षेप त्यांचा आहे का, त्यांचं नियंत्रण आहे का?
हो. नाही.
नाही. तर भारत हा स्वतंत्र तर 15 ऑगस्ट 1947ला झाला, पण भारत सार्वभौम कधी बनला?
ज्यावेळेस राज्यघटना लागू झाली म्हणजे 26 जानेवारी 1950ला राज्यघटना लागू झाली आणि 26 जानेवारी 1950ला भारत सार्वभौम बनला. म्हणजेच बाह्य नियंत्रणापासून किंवा बाह्य हस्तक्षेपापासून भारत मुक्त आहे. भारतावर कुठल्याही बाहेरच्या देशाचं नियंत्रण नाही. आपल्या सीमेच्या
हो.
अंतर्गत जे निर्णय घ्यायचे ते आपण आपले भारतीय लोक ठरवू. म्हणजेच भारताच्या लोकांनी निवडून दिलेलं जे कार्यकारी मंडळ आहे आणि जे कायदे मंडळ आहे, तर या कार्यकारी मंडळ आणि कायदे मंडळानुसार आपल्या भारताच्या सीमेच्या अंतर्गतले निर्णय ठरत असतात. त्याच्यामध्ये कुठल्याही बाह्य शक्तीचा हस्तक्षेप नसतो. पण महत्त्वाचं एक आहे की भारतानं 1949ला भारतानं, हां एक महत्त्वाचा, भारत 1947ला स्वतंत्र झाला ना, पण त्याच्या अगोदर स्वातंत्र्यापूर्वी भारत वसाहत होता.
नसतो. काय? हो. हो होता.
कोणाची? ब्रिटिशांची.
इंग्रजांची.
ब्रिटिशांची म्हणजे इंग्रजांची. तर ब्रिटिशांची वसाहत होता म्हणजे भारत त्यावेळेस सार्वभौम होता का?
नव्हता.
कारण त्याच्यावर नियंत्रण ब्रिटिश सत्तेचं होतं ना, बाहेरच्या देशाचं नियंत्रण होतं, म्हणून त्यावेळेस भारत सार्वभौम नव्हता. मग भारत 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. काय झाला?
स्वतंत्र.
म्हणजेच त्यावेळेस सार्वभौम झाला का?
नाही.
नाही झाला. कारण 47ला स्वतंत्र जरी झाला तरी पण इथं ब्रिटिश सत्तेचा तिथं नियंत्रण होतं अजूनही. म्हणजे 26 जानेवारी 1950ला जेव्हा राज्यघटना लागू झाली, जनतेचं तिथं सरकार, जनतेचा म्हणजेच गणराज्य सुरू झालं, तेव्हा मात्र आपल्याला भारत सार्वभौम झाला असं म्हणता येतं.
सरकार आलं.
कळालं का?
हो.
म्हणजे स्वातंत्र्यापेक्षा सार्वभौम ही जी काही संकल्पना आहे ही व्यापक आहे.
व्यापक आहे.
लक्षात आलं का?
हो.
हां, एक महत्त्वाचं आहे, 1949ला भारतानं राष्ट्रकुलाचं सदस्यत्व चालूच राहील अशी घोषणा केली आणि मग त्याच्यामुळं राष्ट्रकुलामुळं भारतावर कंट्रोल येत नाही का आणि भारताचं सार्वभौमत्व नष्ट होत नाही का, असे वारंवार प्रश्न विचारले जातात. कळालं का? तर मग हो किंवा नाही सांगा मला, राष्ट्रकुल जे आहे या राष्ट्रकुलाचं सदस्यत्व भारतानं कधी स्वीकारलं?
1949.
मग त्याच्यामुळं सार्वभौमत्वावर काही परिणाम होत नाही का?
नाही होत.
म्हणजेच कारण काय त्याचं सांगायचं मग आता.
त्याचं कारण आहे की आपण त्यांचं सदस्य चालू ठेवू, पण आपण आपल्या मर्जीने त्याच्यातून निघू पण शकतो आणि जाऊ पण शकतो.
राईट. म्हणजेच राष्ट्रकुलाचं सदस्यत्व आपण काय बळजबरीनं नाही स्वीकारलं, ते आपण स्वइच्छेनं स्वीकारलं. आणि त्या राष्ट्रकुलातून जर बाहेर पडायचं असेल तर मग बाहेर पडायची सुद्धा आपली स्वतःची इच्छा चालणार, आपल्यावर कोणाचंही बंधन नसणार आणि त्याच्यामुळंच राष्ट्रकुलाचं सदस्यत्व स्वीकारल्यानं काही परिणाम होत नाही असं पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्पष्ट केलेलं आहे. तर सार्वभौम म्हणजे काय कळालं का? की बाह्य शक्तीपासून बाह्य राष्ट्राच्या ताकदीपासून आपण स्वतंत्र आता झालोच, पण मुक्त असणं, त्यांचं आपल्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन नसणं किंवा इतर देशाची वसाहत नसणं, याला आपण काय म्हणतो?
हो. सार्वभौम. सार्वभौम.
सार्वभौम म्हणतो. सार्वभौम भारतावर कोणाचीही प्रभुता आहे का मग आता?
नाही.
नाही आहे. आपलं जे काय अंतर्गत बाह्य व्यवहार जे आपण करतो ते आपण आपल्या स्वतःच्या मनानं करू शकतो.
मनानं.
म्हणजे भारत त्याच्यामध्ये मुखत्यार आहे. मुखत्यार आहे म्हणजे काय की भारत त्याबद्दलचा कारभार करण्यासाठी, आपला स्वतःचा स्वतः कारभार करण्यासाठी
सार्वभौम. सार्वभौम आहे.
बाह्यशक्तीपासून मुक्त आहे. कळालं का? भारत राष्ट्रकुलाचा पूर्ण सदस्यत्व चालू ठेवणार असलं तरी 1949मध्ये जे घोषित केलेलं होतं राष्ट्रकुलाचं सदस्यत्व राहील, त्याच्यामुळं कुठलाही सार्वभौमत्वावर परिणाम होत नाही.
होत.
ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. आणि भारताच्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या सदस्यत्वामुळं, भारताच्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या सदस्यत्वामुळं भारताच्या सार्वभौमत्वावर कोणत्याही मर्यादा येत नाहीता, म्हणजे नाहीता, हे वारंवार लक्षात ठेवा. सार्वभौम राष्ट्र असल्यानं भारत दुसऱ्या देशाचे क्षेत्र अधिगृहीत करू शकतो किंवा आपले क्षेत्र दुसऱ्या देशाला देऊ सुद्धा शकतो.
शकतो.
कळालं का? काही प्रॉब्लेम आहे का?
हो.
शिकायचं का नाही? मग इतका उशीर काऊन केला?
ते शाळेत गेली होती.
मी जास्त आता शाळेतून आले.
बरं, चलो ठीक आहे, बघू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये समाज. तर ठीक आहे, बघू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये समाजवाद.